नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. चांगल्या गोष्टीचे, चांगल्या विचाराचे कौतुक हे नेहमी उच्च स्तरावर होते. हेच नरवाडचे लोकनियुक्त सरपंच माननीय मारुती जमादार यांनी दाखवून दिले आहे. डॉल्बीमुक्त गणेशोत्सव ही संकल्पना सर्वांना प्रभावित करणारी आहे, आरोग्यदायी आहे. कालच नरवाडचे लोकनियुक्त सरपंच माननीय मारुती जमादार यांनी LEAD MAHARASHTRA या न्यूज चॅनलवर डॉल्बीमुक्त गणेशोत्सव साजरा करण्याचं ठरवलं होतं. ती बातमी LEAD MAHARASHTRA या न्यूज चॅनलवर प्रसारित झाली होती. सरपंच मारुती जमादार यांच्या या कार्याची दखल माननीय जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी तसेच जिल्हा पोलीस प्रमुख संदीप घुगे आणि मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद तृप्ती धोडमिसे यांनी घेतली आहे. त्यांच्या यथोचित सन्मान केला आहे. हे मिरज तालुक्यासाठी व गणेशोत्सव मंडळांसाठी अतिशय प्रेरणादायी गोष्ट आहे. एक निर्णय जो घेतला तो गावच्या हिताचा घेतला, त्यामुळे लोकांचे आरोग्य चांगले राहील. तसेच आपण कर्णबधीर अंध होण्यापासून वाचू, तसेच शरीरावर होणारे दुष्परिणाम यामुळे टाळता येतील. त्यामुळे त्यांचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. यावेळी मिरज ग्रामीणचे पोलीस भरत पवार, नरवाडचे माजी उपसरपंच सतीश कुमार माळी, राजेंद्र बन्ने मेजर उपस्थित होते.